राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कांद्याला दर हे वाढलेले आहेत. सोबत कोणत्या बाजार समितीमध्ये किती दर मिळाला आहे तेही आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा, अठ्ठावीस मेचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा एकोणतीसशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा सहाशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा दोन हजार सहाशे एकाहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा तीन हजार पाचशे नऊ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो दोनशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बघा, यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा आठ हजार आठशे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे ब्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सातशे अठरा रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा बावीस हजार तीनशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा एक हजार आठशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा तीनशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे चंद्रपूर. आवक झाली एकशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.